धन्यवाद सर्वांचे त्याचप्रमाणे आमच्या विद्यार्थी आणि आमच्या आदर्श आदर्शी अधिष्ठाखा सर मॅडम आणि प्राध्यापक या सर्वांनी मिळून एक फिलॉसॉफर्स मॅप देखील बनवले आहे तर सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी फिलॉसॉफर्स मॅपचे प्रदर्शन And thoughtfully designed map showcasing philosophical ideas and thinkers from across the globe. Across the, journey of the, across the journey of human civilization, great philosophers emerged in every part of the world, contributing to the construction of knowledge that has enriched human life with meaning and wonder. Indian university students and faculty have collaboratively designed the philosophers' world map to honor the enduring legacy of philosophical thought, Across civilizations, this initiative celebrates the intellectual contribution of great philosophers who have shaped the human understanding, ethics, science, and society over centuries. The philosopher world map is embedded on Google Earth. It has interactive location pins highlighting philosophers from all over the world and each film represents a brief overview of key ideas and philosophical contributions. It blends geography and philosophy to make learning engaging and accessible. Philosophers World Map is an interactive platform dedicated to exploring great philosophers around the world. It includes a powerful search bar, a search bar that allows users to search for various philosophers by their names, historical eras or philosophical schools each profile highlights philosophers biography okay. major contributions yes. famous quotes media gallery along with referencing for deeper study you can also browse philosophers by geographic regions such as eastern and western this website offers a point size yet insightful journey through the global history of philosophy what makes this website unique is that it is the first website to include a map that clearly shows the exact locations associated with different philosophers now i invite the entire group all the team members on the stage along with the faculty members of Mahatma Gandhi Mission bit. या ठिकाणी आयोजित सायन्स फिलॉसॉफी अँड प्रेझेंट स्टेट महाराष्ट्र तत्वज्ञान परिषदेच्या सोबत आयोजित या तीन दिवसीय नॅशनल सेमिनार आणि त्यांच फोर्टी फर्स्ट अन्युअल सेशनला लाभलेले पद्मभूषण ज्येष्ठराज जोशी ऑनरेबल चान्सलर ऑफ इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजी मुंबई फॉर्मर वाईस चान्सलर ऑफ युनिवर्सिटी ऑफ मुंबई प्रोफेसर संजय देशमुख सर प्रोफेसर आदित्य अभयनकर हेड डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी सावित्रीबाई फुले पुणे युनिवर्सिटी श्री मोहनराव देशमुख सर कॉन्फरन्स चेअर श्री श्री सुनील दत्त गावरी प्रेसिडेंट महाराष्ट्र तत्वज्ञान परिषद आदरणीय जोशी मॅडम मायकली रेखा शेळके मॅडम जॉन सर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विद्यापीठातील अधिष्ठाता शिक्षक विभाग प्रमुख आणि या परिषदेसाठी आलेले सर्व महाराष्ट्र तत्वज्ञान परिषदेचे सर्व पदाधिकारी आणि जे शोध निबंध सादर करणार आहे असे स्टुडंट रिसर्चर सायंटिस्ट आणि इन्व्हायटेड गेस्ट सर्वप्रथम कुलगुरू या नात्याने मी आपल्या सर्वांचं एम uh, जी एम विद्यापीठामध्ये स्वागत करतो एमजीएम विद्यापीठामध्ये त्या आपण की डिसिप्लिनरी एज्युकेशनच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांचं होलिस्टिक डेव्हलपमेंट करत असतो आणि त्याच माध्यमातून तत्वज्ञान परिषद आणि विद्यार्थी विद्यापीठ यांच्या संयुक्त अभिवा संयुक्त कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण ही परिषद आयोजित केली आपल्याला वाटेल की सगळी सायंटिस्ट आहे परंतु आपण यू कॅनॉट सेपरेट सायन्स फ्रॉम फिलॉसॉफी सायन्स गिव्ह बेसिकली इम्पिरियल डेटा प्रूफ ऑफ कन्सेप्ट अँड ऑल्सो अप्लिकेशन फिलॉसॉफी टॉक्स अबाउट लॉजिकल एक्सप्लेनेशन आणि त्याचबरोबर द फिलॉसॉफी ॲज इट इज डेव्हलप बेस्ड ऑन द कंडिशन रिवेनिंग कंडिशन म्हणजे मग सामाजिक असेल आर्थिक असेल सांस्कृतिक असेल एक जीवनपद्धती डेव्हलप होत होत एक फिलॉसॉफी तयार होते मग आपण बघितलं की फिलॉसॉफी या विद्यापीठाचं नाव महात्मा गांधी आहे महात्मा गांधींची फिलॉसॉफी असेल विवेकानंदांची असेल गौतम बुद्धांची असेल जैन असेल त्याचबरोबर शीख असेल ख्रिश्चन असेल या विद्यापीठामध्ये प्रत्येक महिन्याला असा एक कार्यक्रम होत असतो की या फिलॉसॉफिकल जे लोक आहेत त्यांच्यावर एक एक कार्यक्रम होत असतो ते त्या माध्यमातून आपण त्यांच्या फिलॉसॉफीचं पुन्हा आपण एक करत असतो संशोधन करतो त्याच आपण जर बघितलं की या मॅपच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना ग्रेट फिलॉसॉफी आहे आणि त्यांनी चेंजिंग टाइम अँड चेंजेस जे काही हेक्टिफाई करेक्टिव्ह ऍक्शन झालेली आहे फिलॉसॉफी मध्ये आणि ती भूतकाळनं भविष्य भविष्याकडे वाचन करत असताना वर्तमानात केलेले जे करेक्शन्स आहेत ते आपण त्याचपणे अभ्यास करतो आणि अशा पद्धतीने जर आपण पॉलिस्टिक एज्युकेशन भर दिली तर या माध्यमातून आपण खरोखर विद्यार्थ्यांना आणि संशोधकांना त्याचबरोबर शिक्षकांना अशा पद्धतीने आपण तयार करत असतो ज्येष्ठराज दोषी सर तरी मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष आणि त्यांना ज्येष्ठराज दोषी म्हणून ओळखलं जातच तरी आमच्या फील्डमध्ये जे बी दोषी सर डायरेक्टर ऑफ द युनिव्हर्सिटीचे त्याचबरोबर त्यांनी मला वाटतं मुकेश अंबानींना पण शिकवलेलं आहे आणि ही इज अ ग्रेट जेव्हा तुम्ही त्यांचा बायोडेटा ऐकाल बी यू विल की सर डायव्हर्स फील्ड मध्ये सायन्स फिलॉसॉफी डेव्हलपमेंट संशोधन तसं एकत्रित करून या ठिकाणी शिक्षकांना प्रबोधन खरोखर सर आपण आलात त्याबद्दल खूप खूप आपले आभार आणि आपले स्वागत त्याचबरोबर आपल्याला कल्पना आहेच की अं फॉर्मर वाईस चान्सेलर ऑफ मुंबई युनिव्हर्सिटी संजय देशमुख सर खरोखर ते संजय वाचो नावाचं एक चॅनल चालवतात चॅनल दररोज ते फिलॉसॉफिकल पोस्ट अक्रॉस इलाइट क्लास फिरवत असतात तर मला वाटलं की ते लाईफ सायन्सचे आणि खरोखर लाईफ सायन्स क्लोज टू लाईफ लाईफ इज क्लोज टू फिलॉसॉफी आणि म्हणून अशा पद्धतीचं जेव्हा आपण स्पीकर्स येतात तेव्हा ते एनरिचिंग करतात एखादी कॉन्फरन्स जे असतात ते एनरिचिंग करते त्याच्यासाठी आपलं टॉपिक आहे की सायन्स फिलॉझॉफी आणि प्रेझेन्स तर आपण आला खूप आपलं स्वागत आदित्य अंबेडकर सर जे जगभरामध्ये टेक्नॉलॉजी डेव्हलप करून पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी सेंटर सुरू केलं पुणे विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट आहे आज त्यांच्याकडे अनुदृष्ट टाईपचे टेक्नॉलॉजिकल अभ्यासक्रम चालतात कॅन नाही आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्सचा आपल्याला वाटतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्सला खूप मोठा भाव आहे तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स पेक्षा खूप ते आणि ऍडव्हान्स कोर्सेस या पुण्या विद्यापीठामध्ये सुरू असतात सरांचं फिलॉसॉफिकल बॅकग्राऊंड आहे आणि त्याचबरोबर थरो सायन्स अँड फिलॉसॉफी सायन्स अँड स्पिरिच्युअलिटी सायन्स अँड सोशोलॉजी अशा प्रकारचं त्यांचं कॉम्बिनेशन असल्यामुळे मी सरांना रिक्वेस्ट केली सरांनी काल पुण्यावरून ट्रॅव्हल करत येणं म्हणजे खरोखर आजकाल आहे तर आम्ही खरंच घेतला घेतलाय त्याबद्दल आपले आभार आणि थँक्यू फॉर तत्वज्ञान परिषदेचे खरोखर आभार की त्यांनी आम्हाला ही संधी दिली या ठिकाणी सर्व लोक आलात आपण कॅम्पस मध्ये जे काही फॅसिलिटी आहे जसं इनोव्हेशन इन्क्युबेशन रिसर्च सेंटर आहे स्कूल ऑफ डिझाईन आहे खादी आणि पैठणी डिझाईन सेंटर आहे या सगळ्या फॅसिलिटीज आम्ही एज्युकेशन मध्ये कशा इंटिग्रेट केलेल्या आहेत ते आपण सर्वांनी बघावं जरी आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक ब्रीफ ते सांगितलं नाही की पॉटरी आहे बिदरी आहे अशा पद्धतीच्या आणि इथे आम्ही स्वतः आमचे स्कूल ऑफ फिल्म आहेत स्कूल ऑफ फोटोग्राफी आहे जर्नलिझम आहे अशा विविध प्रकारच्या अंतर्गत आणि इंजिनिअरिंग हॉटेल मॅनेजमेंट ऑल द फॅसिलिटीज अँड फॅकल्टीज फॅमिली आपण या ठिकाणी सुद्धा आपल्याला आपल्या मित्रांना आपल्या मुलांना पण त्याचा फायदा होऊ शकतो आणि सोसायटी इमर्शन प्रोग्राम सोसायटीला कनेक्ट असतो स्कूलशी कनेक्ट करतो आणि त्या माध्यमातून इंटरनॅशनल पासून तीनशे प्रोग्राम आहेत जवळपास नऊ हजार विद्यार्थी आपल्याकडे आहेत आणि विविध विद्यापीठांसोबत पण कोलॅब्रेशन केलंय मुंबई विद्यापीठासोबत कोलॅब्रेशन आहे बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठासोबत आहे तर आपण इंटरनॅशनल नॅशनल रिसर्च आणि एज्युकेशन इन्स्टिट्यूशन सोबत कोलॅबरेशन करून विद्यार्थ्यांना स्क्रीनिंग प्रोग्राम असेल ट्वेल्थ डिग्री प्रोग्राम असेल जॉईंट डिग्री प्रोग्राम असेल आता आपण टू टाइम्स ऍडमिशन देतो त्याचबरोबर आपण अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी मिळतील त्या सर्व प्रकारच्या फॅसिलिटीज विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील तत्वज्ञान परिषद आणि रिसर्च कोर्स आणि म्हणून योगायोगाने आम्ही आता याची दिग्गज आले असल्यामुळे आम्ही फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम दिस इज कॉम्पनंट ऑफ इट अकॉर्डिंग फॅकल्टी वर्कशॉप करतो आपण स्टुडंटला एखादा आपण फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये फॅकल्टी लाँग्वेज करतो आणि कॉन्फरन्स मध्ये सब्जेक्ट लँग्वेज करतो आणि म्हणून आजपासून फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम फॉर टीचर्स इन बेसिक अँड अंड्राईट सायन्स त्याचबरोबर इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी या फॅकल्टी टीचर्स आहेत आपण फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम फॉर रिसर्च अँड इनोव्हेशन रिसर्च अँड एक्सलन्स डिझायनिंग ऑफ रिसर्च प्रोजेक्ट फॉन फंडिंग एजन्सी अशा विविध विषयांवर पण फॅकल्टी डेव्हलप दुर्लाभ ठेवला आहे पण याच माध्यमातून आपण सुरुवात केलेली आहे इनॉग्रेशन तर या प्रसंगी दोन्ही उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि पुनश्च सर्वांचं स्वागत करतो आणि या कॉन्फरन्सला आणि शुभेच्छा देतो चान्सलर सर थोड्या वेळात जॉईन करतील तर त्यांच्या वतीने मी आपण सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद धन्यवाद सर जसं की आपण बघतो की आपल्या जीवनामध्ये मूल्य निरोपण जे आहे तर आपल्या कुटुंबाद्वारे आणि त्याचप्रमाणे आपला आपण ज्या समाजात राहतो ज्या औपचारिक अनौपचारिक शिक्षणामध्ये आपण ग्रहण